परिश्रमात करू नका कमी, मिळेल लाभाची हमी. आयुष्य अत्यंत अवघड अशी शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे ठाऊक नाही. पुढील परीक्षा कोणती याची कल्पना नाही. कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. ही बाब 7 मुलांकाच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते, म्हणूनच माणसाला भविष्याची ओढ असते की माझ्या भविष्यात काय लिहिलं आहे. तुमचा जन्म 7, 16 आणि 25 यापैकी कोणत्याही तारखेला झाला असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, कारण अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक 7 येतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात 7 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख 7, 16 किंवा 25 आहे अशा सर्व जातकांचा मुलांक 7 असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर 7 मुलांकाच्या जातकांसाठी 2025 हे नववर्ष आंबट गोड अनुभवांनी भरलेलं राहील असं आपण म्हणू शकतो. 7 हा अंक वेगळा आहे, त्याला आपण पूर्णांक किंवा विभाजित न होणारा अंक म्हणतो. म्हणून आपल्या सनातन धर्मात त्याचं विशेष महत्त्व आहे. ब्रह्मदेवाचं प्रतीक म्हणून देखील 7 अंकाला मानलं जातं. 7 हा अंक धर्म, अध्यात्म आणि विज्ञान या तिघांचं एकाच वेळी संतुलन ठेवतं. 7 मुलांकाचे जातक अत्यंत दृढनिश्चयी असतात, अत्यंत भावनिक असतात. योग्य वेळी तुम्ही तटस्थ वृत्ती देखील ठेवतात. तुमचा स्वभाव दार्शनिक आहे. तुम्ही संवेदनशील आहात. अनेक गोष्टींचे तुम्हाला पूर्वाभास होतात, कारण तुमच्याकडे ती दैव्य शक्ती देखील असते. असं जरी असलं तरी तुमचा सगळ्यात जास्त विश्वास हा कर्मावर असतो. अभ्यासात तुम्ही टॉपर असतात किंवा शालेय जीवनात कायम पुढच्या क्रमांकावर असणारा अंक म्हणजे 7 आहे. शुभ अंकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास 1, 3, 5, 6 आणि 8 हे अंक तुमच्यासाठी शुभ ठरतात. रंगाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हिरवा, पांढरा आणि क्रीम रंग हे तुमच्यासाठी शुभ रंग असतात.
या सर्व गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवू शकता. यात एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे 7 मुलांक असणाऱ्या प्रत्येक जातकाला सारखेच प्रभाव प्राप्त होतील का? तर तसं अजिबात होत नाही. अंकशास्त्रानुसार मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही गोष्टींचा प्रभाव होत असतो. आता जन्मतारखेनुसार मुलांक सर्वांना माहिती असतो, म्हणजे जी तुमची जन्मतारीख असते तो तुमचा मुलांक असतो. मात्र भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा तर संपूर्ण जन्मतारखेवरून तोही अगदी सहज काढला जाऊ शकतो. या मालिकेच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता व तेव्हाच तुम्हाला हे वार्षिक भविष्य देखील चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल. कारण हे भविष्य मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही पद्धतीने लागू होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहून त्याखाली मुलांक, भाग्यांक, वर्षांक लिहावा, म्हणजे जन्मतारखेवरून तुम्ही ते बरोबर काढले आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. तर 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण केतू, चंद्र आणि मंगळ यांची मैत्री मानली जाते. अंकशास्त्रानुसार 2025मध्ये 2 अंक चंद्राचं प्रतिनिधित्व करतो, 5 हा बुधाच्या अखत्यारीत येतो. तसंच 2025ची बेरीज केल्यानंतर प्राप्त होणारा 9 हा अंक मंगळाच्या अखत्यारीत येतो. थोडक्यात 2025 या वर्षात जवळपास तुमच्या मित्रग्रहांचे अंक आलेले असल्यामुळे तुमच्यासाठी ते विशेष लाभदायक ठरणार आहेत. या नववर्षात तुमची प्रगती जोरदार होणार आहे, कारण समोरचा व्यक्ती जेव्हा तुम्हाला विचार करायला वेळ देतो तेव्हा तो तुम्हाला आवडतो. तर मंगळ ग्रह विचार करायला अजिबात वेळ देत नाही, कारण मंगळ हा अग्रेसिव्ह ग्रह आहे. 2025 या नववर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव सगळ्यात जास्त असणार आहे. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात कधी नव्हे तो घाई हा विषय येईल. नेहमी विचारपूर्वक आणि शांततेने कार्य करणारे तुम्ही 2025मध्ये अनेक विषय तडकाफडकी करायला लागाल. ही बाब कदाचित तुमच्यासाठी त्रासदायक देखील राहील. परिणामी तुमच्या आरोग्यावर त्याचा प्रभाव घडून येईल. त्यामुळे या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. किंबहुना कोणतंही कार्य तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार अर्थात शांततेने करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. याशिवाय तुमच्या कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल. साहजिकच ज्याचा संपूर्ण कुटुंबाला आनंद होईल. कुटुंबात आनंदाचं, उत्साहाचं वातावरण राहील. तुमची वाणी देखील सकारात्मक होणार आहे. ज्ञानातील सखोलता वाढणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या नववर्षात तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग देखील निर्माण होणार आहे.
यावर्षी तुम्ही परिश्रम थोडे अधिक करणार आहात. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही, उलट ते दीर्घकालीन लाभदायक ठरतात. म्हणून तुम्ही परिश्रमात कमी पडता कामा नये. वास्तू वाहनाच्या दृष्टीने विचार केला असता या नववर्षात तुमच्यासाठी वास्तूचे अत्यंत शुभयोग निर्माण होणार आहेत. साधारणपणे मे जून नंतर शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होतील. वाहन योग देखील आहे. त्यामुळे जे जातक वास्तू वाहनाचं स्वप्न पाहत असतील त्या दृष्टीने तुमचं नियोजन सुरू असेल तर या काळात तुम्ही आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. त्यात तुम्हाला यश नक्की मिळेल आणि तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता 7 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष यशदायक म्हणता येईल. विशेषतः मीडिया फायनान्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात यशाच्या अनेक संधी प्राप्त होतील. याशिवाय प्रेमात यश मिळण्याची शक्यता आहे. अर्थात ते योग्य वेळी व्यक्त करणं देखील आवश्यक असतं, तेव्हाच तुम्हाला त्यात यश प्राप्त होऊ शकतं. 7 मुलांकाच्या जातकांना रचनात्मक कार्य करायला नेहमीच आवडतं, ते तुम्ही यावर्षी देखील करणार आहात. यानंतर नोकरीच्या दृष्टीने विचार केला असता सुरुवातीचे 2-3 महिने तुमच्यासाठी संघर्षाचे, तर 8 महिने प्रगतीचे आणि शेवटचा 1 महिना थोडा संघर्षाचा राहील. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही त्यानुसार या वर्षाचं नियोजन केलं पाहिजे. संघर्षाच्या काळात कुठल्याही प्रकारचं जोखीम घेऊ नये, प्रगतीच्या काळात परिश्रमामध्ये कमी पडू नये असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. व्यापार व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला असता त्यात तुम्ही मोठी प्रगती करणार आहात. अनेक मोठे निर्णय तुम्ही या काळात घेणार आहात. अनेक संशोधनात्मक निर्णय घ्याल, ज्यामुळे व्यापार व्यवसाय वृद्धीच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आधीच सांगितलं की यावर्षी तुम्ही भरपूर लाभ कमवणार आहात. जुन्या गुंतवणुकीतून लाभ, अचानक अर्थप्राप्तीचे योग, इच्छापूर्तीचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या नववर्षाचा तुम्ही नक्कीच उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. यानंतर पुढील अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षण, नोकरी, व्यवसाय अशा कोणत्याही कारणासाठी जे जातक परदेशात जाण्यास इच्छुक असतील तर त्यांची इच्छा या नववर्षात नक्कीच पूर्ण होईल. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. जोडीदारासोबत तुमचे संबंध हे नक्कीच सकारात्मक राहतील. केवळ सुरुवातीचा 1 महिना सोडला तर नंतरचे 11 महिने तुमचं नातं सकारात्मक आणि समृद्ध होणार आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्यायला हवा. अंकशास्त्रानुसार 7 या अंकाला भाग्याचा अंक देखील म्हटलं जातं, कारण तो पूर्णांक आहे. ज्ञान, धर्म, भाग्य या सर्वांचं प्रतिबिंब 7 अंकामध्ये पाहायला मिळतं.
कोणत्याही प्रश्नावर तुम्ही सखोल विचार करतात आणि त्यानंतर निर्णय घेत असतात. तो तुमचा कायमस्वरूपी स्वभाव आहे. मात्र त्या स्वभावात यावर्षी बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. तुमच्यातील दूरदृष्टी ही अत्यंत परिपूर्ण आहे. तुमचं निरीक्षण अत्यंत सूक्ष्म असतं. खरं तर केतू ग्रह म्हणजे केवळ शरीर असतं, त्याला डोकं नाही. परंतु अंक म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा 7 हा पूर्णांक आहे. ब्रह्मदेवाचं तो प्रतीक आहे, धर्म आणि भाग्याचं देखील प्रतीक आहे. 2025 हे नववर्ष तुमच्यासाठी अत्यंत प्रगतीदायक ठरणार आहे, कारण या वर्षावर चंद्र, बुध आणि मंगळ या तिघांचं प्रभुत्व राहणार आहे. त्याचा तुम्हाला लाभ होईल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता 7 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी मी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा होय. नववर्षामध्ये या मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. तसंच क्रिस्टल क्लिअर क्वार्टज ब्रेसलेट परिधान करणं तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ते तुम्ही मागवू शकता. अशा प्रकारे 7 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.